नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक आणि आज तुम्हाला माझ्यातर्फे सर्वांना वैकुंठ एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघायला तर मित्रांनो, आज आपण निघालेलो आहे तिरुपतीसाठी. अं, कशासाठी तर ते मी पुढे सांगेल तुम्हाला कशासाठी आपण तिरुपतीला चाललोय, काय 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 नाही. आणि सध्या आपण आहोत निजामाबाद रेल्वे स्टेशनला. या ठिकाणी रॉयल सीमा एक्सप्रेस गाडी उभी आहे. अं, तसं याआधी आपण या गाडीचा ब्लॉग बनवलेला आहे, पण ब्लॉग बनवायचं कारण आहे की आपण चाललोय तिरुपतीला आणि तिरुपतीला यासाठी चाललोय की वैकुंठ एकादशी आहे. आपण चाललोय की वैकुंठचं दर्शन घेण्यासाठी, जे की वैकुंठ एकादशी आज दिनांक तेवीस तारखेपासून वैकुंठ द्वार हे तिरुमलामध्ये उघडले आहे दहा दिवसासाठी. तेवीस बारा दोन हजार तेवीस ते एक जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत असं दहा दिवस आहे. तिरुपती तिरुमला देवस्थानचं व्यंकटेश स्वामीचं हे तिरुमला इथे असणारं जे बालाजीचं मंदिर आहे त्या ठिकाणी वैकुंठ द्वार आहे, तिथून दर्शनासाठी आपण चाललेलो आहे खास. त्यासाठी हा ब्लॉग आपण बनवत आहे. आणि रॉयलसीमा तसं प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर लागलेली बिफोरच गाडी आहे, कारण की इथून निघते त्यामुळे बिफोर म्हणू शकतो आपण. जवळपास गाडीतून निघण्याचा टाइम दोन वाजून दहा मिनिटाचा आहे आणि आपण आज थ्री टायरनं प्रवास करणार आहोत. आणि हे थ्री टायरमधलं दृश्य आहे आणि आपण थ्री टायरनं प्रवास करणार आहोत. तसं या रूटवरचे सगळे स्टेशन कव्हर केले, छोटे मोठे स्टेशन सर्वच कव्हर केले. आपण या ठिकाणी मोठे मोठे स्टेशन कव्हर करू आणि सकाळी आपण पोहोचूया तिरुपतीला साधारणपणे सहा ते साडेसहापर्यंत. आणि सीट नंबर आहे आपलं साईडचं एकोणचाळीस नंबर आहे बघा, साईड लोअर ही सीट आहे. सध्या इथं सामान वगैरे ठेवण्यात आलेलं आहे असं. ठीक आहे, काय हरकत नाही. चला तुम्हाला आपण डायरेक्ट आता भेटूया डायरेक्ट सिकंदराबादमध्ये.
Superfast Express is scheduled to arrive at seventeen hour ten minutes. Is running late by forty-five minutes. Introducing Rapido Cab.
मित्रांनो, आपण पोहोचलो आहे सिकंदराबादच्या प्लॅटफॉर्म नंबर आठ वर.
S B I ఫోన్ల ద్వారా సహకరించే
आणि मित्रांनो, या ठिकाणी आपली गाडी प्लॅटफॉर्म नंबर आठ वर आली आणि अनाउन्समेंट चालू आहे. आणि हे प्लॅटफॉर्म नंबर या ठिकाणी सात आणि हे पलीकडे आठ. गाडी बिफोर आलेली आहे. चला, निघताना आपण बघूया. आणि गाडी जवळपास या ठिकाणी एक पंधरा ते वीस मिनिटं थांबल. मित्रांनो, संध्याकाळचे आता जवळपास सहा वाजत आहे आणि सध्या हैदराबाद येथील हायटेक सिटी मधून आपण चाललोय. हे तुम्हाला समोर दिसत असेल, हे संपूर्ण हायटेक सिटी आहे, हैदराबाद मधील हायटेक सिटी. हे अपार्टमेंट्स वगैरे हायटेक सिटी मधले सगळे अपार्टमेंट आहे. चला, आता आपण भेटलं तर पुढील नेक्स्ट स्टेशनला भेटूया. रायचूर नाहीतर विकाराबाद दोन्हीपैकी एक पाहूया, नाहीतर डायरेक्ट भेटूया सकाळीच.